सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, या हगवणे परिवाराचा इतिहास आणि या हगवणे परिवारानं काल ज्या पद्धतीनं त्यांच्या वकिलांनी वैष्णवीवर मरणानंतर अत्याचार केले, जिवंतपणी तर तिला छळलं, तिला जनावरासारखं मरेपर्यंत मारलं आणि आता मेल्यानंतर सुद्धा त्याच्या चारित्र्यावर संशय. एवढ्या खालच्या थराला जाणार हे कुटुंब काय म्हणे, तर ती नको त्या व्यक्ती सोबत चॅट करत होती मोबाईल. मित्रांनो, लग्नच होऊन झाले दोन वर्ष. शांतपणे विचार करा, लग्नच होऊन झाले दोन वर्ष. आत्ता तिचा मुलगा आहे नऊ महिन्याचा. चोवीस महिन्यामधले नऊ महिने काढा, खाली किती राहिले? पंधरा महिने. पंधरा महिन्यातले ती नऊ महिने गरोदर, खाली किती राहिले? सहा महिने. म्हणजे लग्न होऊन जेमतेम दोन चार महिन्याच्या आत, सहा महिन्याच्या आत गर्भ राहिला. जिनं प्रेमविवाह केला, दोन चार महिने संसार सुरळीत सुरू झाला, लाड कौतुक सर्व झाले, नंतर गर्भ राहिला, पुन्हा नऊ महिन्याची गरोदर. मला सांगा, पोटामध्ये एक जन्म वाढतो, जीव वाढतोय, ती मुलगी इतर व्यक्तीसोबत चॅट कशी करू शकते? पहिल्या महिन्यापासूनच तिला पुढच्या भावी संसाराचे स्वप्न दिसायला लागतात. हे माझा मुलगा आता दोन महिन्याचा झालाय, डॉक्टर सगळं व्यवस्थित आहे का, तपासण्या दर महिना दोन महिन्याला तपासण्या, वेळेची वेळी औषध उपचार, डॉक्टरांकडे जाणे, तपासणे, डॉक्टरांना प्रिकॉशन काय घ्यायचं ते समजून सांगणे, या सगळ्या प्रोसेसमध्ये ती कुणाला चॅट करत होती? बरं, गरोदर राहिल्याचा आनंद त्या मुले मुलाच्या बापाला जो व्हायला पाहिजे, म्हणजे वैष्णवीच्या नवऱ्याला, तसा दिसला नाही म्हणे. त्यानं शंका घेतली आणि तो म्हणाला हे माझं नाहीये. आणि ज्ञान त्यानंतरच वैष्णवी कसपटे, वैष्णवी हगवणे ही खचायला लागली. आणि म्हणून त्यावेळेस सुद्धा तिनं आत्महत्या करण्याचं, की तिला वाटलं की मी घरच्यांचा विरोध करून, घरच्यांची नाराजी घेऊन, अहो वैष्णवीचे वडील आयसीयू मध्ये ऍडमिट, कारण हे लग्नच कसपटेंना मान्य नव्हतं, परिवाराला मान्य नव्हतं, विरोध झाला म्हणून ते आयसीयू मध्ये ऍडमिट, त्यांची छाती दुखत होती. त्याच पिरियडमध्ये ही करिश्मा नावाची, जिने हा करिश्मा घडवला, ती वैष्णवीची नणंद आणि तिचा नवरा गाडी घेऊन येऊन तिला पळवण्याचा त्यांनी प्लॅन केला, पळून जाऊन लग्न करण्याचा प्लॅन केला. हे वैष्णवीनच तिच्या मामे भावाला सांगितलं, मग मामे भावानं मध्ये हस्तक्षेप केला, मग मामाना आणि मामे भावानं मिळून तिची समजूत घातली की तुम्ही असं काही करू नका, आपण मधला मार्ग काढू. आणि मग नंतर हे लव्ह मॅरेजचं प्रकरण अरेंज मॅरेजमध्ये कन्वर्ट झालं आणि मग सुरू झालं देणे घेणे. आता सगळ्या जगाला माहीत झालंय, एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी अठ्ठेचाळीस लाख रुपयाची, साडेसात लाखाची चांदी, दीड लाखाचं घड्याळ, लाख सव्वा लाखाची ऍक्टिवा, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे रुखवतासाठी वेगळे दीड लाख रुपये.
मित्रांनो, इथून झाला व्यवहार सुरू. का हगवणे परिवाराला वाटलं की ही सोन्याची कोंबडी आहे, मग त्यांचं त्याचं प्रेम तिच्यावर होतं का त्यांच्या प्रॉपर्टीवर होतं, त्यांच्या जमिनीवर होतं, त्यांच्या एकंदर व्यवहारावर होतं की कसपटे परिवार हा मातब्बर आहे याच्यावर होतं प्रेम. आणि हगवणे परिवाराचा जर इतिहास काढला तर त्यांची थोरली सून मयुरी जगताप हिनं केलेले गंभीर आरोप, तिला सुद्धा फॉर्च्युनर मागण्यात आली होती. पण ते गरीब परिवार त्यांनी सांगितलं आम्ही हे देऊ शकत नाही, म्हणून तिचा छळ सुरू झाला. आणि शेवट तिनं आपल्या नवऱ्याला वाचवण्याचं काम केलं. तिनं सांगितलं की मी माझ्या नवऱ्यामुळे आता माहेरी सुरक्षित आहे, नाहीतर तिचा सुद्धा घात झाला असता. एवढ्या खालच्या थराला जाऊन हगवणे परिवारानं हे सगळं कुभांड केलं आणि आता स्वतःची कातडी वाचवण्यासाठी, स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांचे वकील काल ज्या पद्धतीनं दूरदर्शनवर बोलत होते, असं वाटत होतं एखादा पक्षाचा प्रवक्ता आहे. ते हगवणेचे प्रवक्ते होते का वकील होते? सर्व सोशल मीडियावर सगळीकडं त्यांच्याबद्दल ट्रोल केला चाललंय की हे वकील आहे का कोण आहेत का प्रवक्ते आहेत. ते ज्या पद्धतीने ते रंगून ज्या कोर्टामध्ये युक्तिवाद करायला पाहिजे, आर्ग्युमेंट करायला पाहिजे, तसं आर्ग्युमेंट ते पत्रकारांसमोर करत होते. तरी पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर ते वकील साहेब देऊ शकले नाहीत. त्यांनी सांगितले की मला हगवणे परिवाराने हे सांगितले ते मी तुम्हाला सांगायचं, आणि तीच बाजू त्यांनी तिथं मांडली. आणि न्यायदेवता आहे, न्यायदेवतेने सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी बाजू मांडली. म्हणजे न्यायदेवता हे खरंच समजेल असं नाही ना. शेवटी न्यायदेवता ही योग्य न्याय देणार आहे, कारण शेवटी police postmortem report, police report कदाचित ह्या पिंपरीच्या पोलिसांनी याला कमकुवत केलंय का, का त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप झालाय का? मित्रांनो, काल आम्ही कसपटेंना फोन लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी फोन उचलला सुद्धा, पण त्यांनी सांगितलं की आम्ही मी जर आता आजच कोर्टाची तारीख आहे, मी तुमच्याशी नंतर बोलतो, काय काय होतं आता बघूया. पुन्हा मी त्यांना संध्याकाळी फोन लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी सांगितलं की बघा म्हणाले दादा, ही जर अशी परिस्थिती असेल, अहो माझ्या मुलीला जनावरासारखं हे मारलं आणि आता तिच्या चारित्र्यावर सुद्धा हल्ला चालू आहे, एवढे व्यथित आता आम्ही कुणाला सांगायचं, काय सांगायचं आम्ही?
मित्रांनो, अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे एखादी मृत व्यक्तीच्या चारित्र्यावर संशय घेणार आणि एखादा असा वकील की जो एखादा पक्षाचा प्रवक्ता आहे, त्या हगवणे परिवाराचा प्रवक्ता असल्यासारखं पत्रकारांसमोर येऊन त्याचं वर्णन करणं आणि ते सांगत होतं की नको त्या व्यक्ती बरोबर ती चॅट करत होती. मग आता प्रश्न पडतो की ती व्यक्ती कोण आहे? त्यांनी हे सांगितलं की अठरा तारखेला त्याचा साखरपुडा झाला, सोळा तारखेला हिनं आत्महत्या केली. एक लक्षात ठेवा, नऊ महिन्याचं बाळ आहे, तिचा जीव बाळात रमेल का प्रियकरात रमेल? एक साधं जर आपण गणित घातलं तर मित्रांनो लक्षात येतं की अगोदर आईचा जीव बाळात असतो, लेकरात असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं हगवणे परिवारानं तिच्या चारित्र्यावर हा त्यांनी हत्यार काढलेला आहे की चारित्र्यावर शिंतोडे उडवले, मग त्याचा शोध घेतला पाहिजे की तो कोण आहे, अज्ञात व्यक्ती कोण आहे, नको ती व्यक्ती जी जी नकोय, जी हगवणे परिवाराला नकोय त्या व्यक्ती सोबत तिचे संबंध होते किंवा चॅट करत होती. आणि हा तर नवरा एवढा क्रूर कर्मा की त्यांना तिच्या चारित्र्यावर संशय घेतला, सांगितलं ते मूल माझं नाही. मित्रांनो, अतिशय काल संतापजनक घटना, म्हणजे काल अक्षरशः ते वकील ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस एवढं महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनता अवाक होऊन त्या वकिलांकडे बघत की तुम्ही कशी बाजू मांडताय, कुणावर चारित्र्यावर शिंतोडे घेताय. बरं, ही बाजू खरी त्यांनी सांगितलं आणि एवढे जणी सांगितलं की आम्ही तिचे चॅट सेव्ह करून ठेवले आहेत, योग्य वेळी बाहेर काढू, पुन्हा धमकी. मित्रांनो, अजून फोनच हस्तगत झालेले नाहीत, अजून आरोपींचे फोन मिळाले नाहीत असं सरकारी वकिलांनी सांगितलेलं आहे. मला सांगा, विष्णू चाटेनं आपला फोन गायब केला म्हणून अजून ती केस लटकलेली आहे. आता ह्यांचे फोन ह्यांनी गायब केले आहेत अशी शंका सरकारी वकिलांनी घेतलेली आहे की अजूनही हगवणेंचा फोन ओपन झालेला नाही, अजूनही सुशीलचा फोन ओपन झालेला नाही. या फोनमध्ये काहीतरी दडलंय, फोनमध्ये व्हिडिओ आहेत असं सांगण्यात येत आहे. मी आत्ता जे वकिलाचं तुम्हाला दाखवलं की ते कशा पद्धतीने ते सांगत होते, मुद्दाम तुम्हाला त्याचे एक दोन तीन मिनिट मी तुम्हाला दाखवलेले आहे की वकील काय पद्धतीनं प्रेस मीडिया समोर सामोरे जात होते. जे कोर्टात सांगायला पाहिजे त्या स्टाईलमध्ये एखादा वकील सांगताना मी पहिल्या सुरूच बघतोय. मित्रांनो, आम्ही यापूर्वी उज्ज्वल निकमांना बोलताना बघितलेले, अनेक वकिलांना बोलताना बघितलेले, पण हा पहिला वकील मी बोल बघतोय की जो एका प्रवक्त्याची भूमिका बजावत होता. अख्खा महाराष्ट्र संतापलेला आहे.
आता त्यांना त्यांचा बचाव करण्याचा अधिकार आणि कोणताही वकील तो त्याचा त्याचा धर्म पाळत असतो, त्याच्या त्याच्या अशिलाची बाजू लावून धरतो. पण तो ज्या पद्धतीनं ते वकील ॲडव्होकेट विपुल बोलत होते त्यानं संपूर्ण महाराष्ट्रात संताप निर्माण झाले. घरचा आहेर दिलेला आहे चित्रा वाघनी, भाजपच्या चित्रा वाघ, त्यांनी अत्यंत वाईट टिप्पणी केलेली ह्या वकिलाच्या ह्या प्रेस मीडियावर की काय बोलतोय हा. एकीकडं तो कसपटे परिवार दुःखात आहे, काल त्याचा तेरावा होता तिचा, तो तेरावा जेवत असताना ते अन्न स्वतः त्यांना कडू लागत होतं की एवढे वाईट शब्द त्यांच्या कानावर पडत होते. मित्रांनो, अख्खा महाराष्ट्र हळहळला आणि त्या वकिलांनी अजून कडी केली. त्यांनी काय सांगितलं की फॉर्च्युनर गाडी आम्ही मागितलीच नाही, ती त्यांनी भेट दिली आणि एखादी भेट वस्तू दिली तर नाकारायची कशी? एकीकडे सांगितलं जातं की पाच कोटीच्या गाड्या त्यांच्या गॅरेजमध्ये लावून ठेवलेल्या आहेत म्हणे हगवण्याच्या. किती? पाच कोटीच्या गाड्या. मग पाच कोटीच्या गाड्या लावून ठेवल्यात आणि एक्कावन्न तोळे सोनं कुठे विचारलं तर ते सांगितले की बँकेत गहाण ठेवलंय. डोकं सुन्न करणाऱ्या ह्या घटना आहेत की पाच कोटीच्या गाड्या तुमच्याकडे पडू नयेत आणि एक्कावन्न तोळे सोन्याचे होणार आहेत किती? एक्कावन्न लाख रुपये. मग एक्कावन्न लाख रुपयासाठी तुम्ही बँकेत सोनं गहाण ठेवता आणि पाच कोटीच्या गाड्या गॅरेजमध्ये ठेवता, हा कोणता शहाणपण आहे हे लोकांना समजत नाहीये. विरोधाभास आहे बोलण्यामध्ये. इकडे सांगितलं जातं की पाच कोटीच्या गाड्या आहेत, त्यांना काय कमी, आणि कुठे अठ्ठेचाळीस लाखाच्या फॉर्च्युनर ते कशाला मागतील? पाच कोटीच्या गाड्या पडू नयेत, ते वापरायला कोणी नाही. आणि सांगितलं जातं की भेट दिली. रुखवत असा ते दीड लाख वेगळे मागितले म्हणे. मागणी वाढतच होती. इथपर्यंत सांगण्यात आले की तुम्ही जर दुसरी कोणती किया वगैरे देत असाल, दुसऱ्या कोणत्या कंपनीचे देत असेल तर आम्ही ते टाकून देऊ, जाळून टाकू, आम्हाला फॉर्च्युनरच पाहिजे. आणि त्या मयुरी जगतापनं सांगितलं की ते लता हगवणे ज्यावेळेस तिच्या कसपटेंना फोनवर बोलत होती, ती सांगत होती अहो फॉर्च्युनर ब्रँडेड असतं आणि ब्रँडेडचं वेगळं स्टेटस असतं. मित्रांनो, आणि सगळ्यात मोठी भूमिका संशयास्पद आहे पोलिसांनी ज्या पद्धतीनं कलम लावलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फक्त त्यांच्या परिवाराच्या घरी जाऊन तुम्ही त्यांचं सांत्वन करणं म्हणजे तिला न्याय मिळाला असं होत नाही. त्याला एसआयटी नेमा. धुळ्यामध्ये ज्या अनिल गोटेंनी तुमचा पर्दाफाश केला, संसदेच्या समितीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि ज्या ठिकाणी ताबडतोब तुम्ही ज्यावेळेस स्वतःवर शेकायला लागलं, संसदेवर शेकायला लागलं की तुम्ही एसआयटी लावून मोकळे झाला मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब, तर तुम्ही या प्रकरणात सुद्धा ताबडतोब फेर एफ आय आर दाखल करा, यामध्ये संशयास्पद मृत्यूचा खटला दाखल करा, यामध्ये आत्महत्या नसून हत्येचा खटला दाखल करा. हे पोस्टमार्टम मधून सिद्ध झालेलं आहे. आणि तिच्या शरीरात असलेल्या तीस जखमापैकी पंधरा जखमा ह्या चोवीस तासातल्या आहेत. म्हणजे गेल्या पाच सहा दिवसापासून तिचा अमानुष छळ सुरू होता. तीस जखमा अंगावर आहेत, त्याच्यातली एक जखमा तिची जन्मजात आहे, म्हणजे मग एकोणतीस जखमा तिच्या अंगावर असताना तिच्या अंगात त्राण असेल का? बरं, शेवटी कशानं फास घेतला? दोरीनं घेतला, दस्तीनं घेतला, साडीनं घेतला का रुमालानं घेतला? कुठं लटकली, कुठं फॅन आहे, याचा काहीतरी बाहेर आले का? काही नाही. या बाबतीत सगळं शून्य आहे. काय तपास आहे? पण तिच्या गळ्यावरचे जे व्रण सांगतात आणि पोस्टमार्टम रिपोर्ट सांगतो की तिची श्वास घ्यायची श्वास नलिका दबल्यामुळेच वैष्णवीचा मृत्यू झालेला आहे. सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत मित्रांनो. आणि यावर या वकिलाने ज्या कड्या केल्या, काल अख्खा महाराष्ट्र सुन्न होऊन पाहत होता. आणि अरे वकील आहे का कोण आहे, प्रवक्ता आहे? वकिलांनी त्यांचा धर्म निभवाया दुमत असायचं शंका घ्यायचं कारण नाही. आता शेवटी तो बोलला म्हणजे कोर्ट मान्य करेल असं नाहीये. शेवटी न्यायदेवता ठरवणारे खरं काय आणि खोटं नाही, खोटं काय. पण ज्यावेळेस आनंद कसपटेंनी काल आपली व्याकुळता दाखवून दाखवली, त्यांनी सांगितलं आम्ही पुण्यातल्या नामवंत क्रिमिनल लॉयरला भेटण्याचा प्रयत्न करतोय, तर या सगळ्या क्रिमिनल लॉयरला हगवणे परिवारानं मॅनेज केलेलं आहे की ते आले तर त्यांना एंटरटेन करू नका. म्हणजे इथपर्यंत हे राजकीय हस्तक्षेप, इथपर्यंत हे सगळं प्रकरण चाललंय की वकील सुद्धा मॅनेज व्हायला लागले. कित्येक नामवंत वकिलांनी यामध्ये लक्ष घालायला सुद्धा विचारलं नाही की आम्ही आम्ही आला वेळ नाही म्हणले. म्हणजे हे सगळं म्हणून या ठिकाणी आता गरज आहे मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्री अजित दादा, क्या हुआ तेरा वादा.
फॉर्च्युनर तुमच्याच हातानं दिली चावी, फक्त घरी जाऊन सांत्वन करून त्यांचे अश्रू पुसून आणि दुःख व्यक्त करून भागणार नाही. याला एस आय टी नेमली पाहिजे, फेर चौकशी झाली पाहिजे, फेर एफ आय आर दाखल झाला पाहिजे आणि यांना कठोरातली कठोर शिक्षा कशी मिळेल हा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे. फक्त घोषणा देऊन भागणार नाही, फक्त लाडक्या बहिणीला पंधराशे देऊन भागणार नाही, तर या लाडक्या बहिणीचा जीव सुद्धा वाचवण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे, असं स्पष्ट मत आहे मित्रांनो. जी लाडकी बहीण तिचा हत्या झालेली आहे, तिच्या अंगावर तीस व्रण आहेत, एकोणतीस जखमा आहेत, त्यातल्या पंधरा जखमा ताज्या आहेत, चोवीस तासाच्या आतल्या आहेत असं पोस्टमार्टम रिपोर्ट सांगतोय. काही जखमा दहा बारा जखमा पाच दिवसाच्या आतल्या आहेत असं पोस्टमार्टम रिपोर्ट सांगतोय. मग या लाडक्या बहिणीच्या हत्येचं प्रकरण ह्या दोघांनी मनावर घ्यायला पाहिजे का नाही? म्हणून ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालून याला जे काही भडकवण्याचा प्रयत्न सुरू झालाय, तिच्या चारित्र्यावर संशय उडवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे, याची उच्चस्तरीय नाही न्यायालयीन चौकशी, पोलीस चौकशी, ह्या सगळ्या चौकशा, तिन्ही चौकशा नेमल्या पाहिजे या बाबतीत. कारण हे प्रकरण हाय प्रोफाईल आहे, हे प्रकरण अत्यंत सेन्सिटिव्ह आहे आणि तमाम महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणीच्या इज्जतीचा हा सवाल झालेला आहे. म्हणून ताबडतोब एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी सुद्धा अशी मागणी करतो की मुख्यमंत्री साहेब याच्यात एस आय टी नेमा आणि एका उच्चस्तरीय निवृत्त अशा एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या हस्ते याचं पूर्ण मूल्यमापन केलं पाहिजे, याची फेर चौकशी झाली पाहिजे आणि पुन्हा मुळापासून याची पूर्ण फेर यामध्ये एफ आय आर दाखल करून यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्याचं प्रयोजन या न्यायव्यवस्थेकडे जबाबदारी सोपवण्याचं काम मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी केलं पाहिजे, अशी मागणी या महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेच्या वतीनं मी त्यांना करतो. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? शिंतोडे उडवले बरोबर आहेत? खरंच तिचं नको त्या व्यक्तीसोबत चॅट असू शकतं आणि एखादी गरोदर स्त्री चॅटिंग करू शकते का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये मी वाट पाहतोय, जरूर कळवा. मित्रांनो, मन नाराज होत आहे, उद्विग्न होऊन बोलतो, कारण कुठं ते हे सगळं कालचं ऐकल्यापासून डोकं गरगरायला लागलेलं आहे की हे हे जर महाराष्ट्र आपला आहे, हे जर आपल्या महाराष्ट्रात चालू आहे, तर मग पुन्हा महाराष्ट्राचा बिहार म्हणलं की राग येतो.
मित्रांनो, जशा पद्धतीनं ते मोबाईल गायब केले विष्णू चाटेनं, नाशिकच्या डोंगरात फेकून दिले आणि प्रकरण अजून लटकलंय, तसं ह्यांनी आपले मोबाईल गायब केलेत का? यांचे मोबाईल हस्तगत केलेत का? यांच्या मोबाईलमध्ये काही सापडलंय का? आणि याचा शोध घेतला पाहिजे. एक अत्यंत जबाबदारीने मी सांगतो की याचा शोध घ्या की नको ती व्यक्ती कोण आहे, की ज्या व्यक्तीचा साखरपुडा झालाय म्हणून वकील सांगतोय अठरा तारखेला. मग खरंच आहे का हे प्रकरण? काय प्रकरण भडकवण्याचा प्रयत्न त्या माणसाला समोर आणा आणि तो व्यक्ती तुम्हाला, तो मुलगा तो तुम्हाला सरळ सांगेल की खरं काय आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा. भेटूया उद्या नवीन विषयासाठी. सकाळचा भोंगा ratnakar ausekar YouTube चॅनलचा उपक्रम आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल पुनश्च एकदा आपणा सर्वांना धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव ratnakar ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव ratnakar ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा ratnakar ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. ratnakar ausekar YouTube channel.